नमस्कार, मी गंगाधर कदम. Aapla Kinwat Newsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात किनवट परिसरातील बातमी. आज सायंकाळी 4 ते 5 वाजताच्या सुमारास अंबाडी येथे एका तरुणास डोक्यावर फावड्याने वार करून ठार करण्यात आले. त्या मृत तरुणाचे नाव वसीम शेख मेहबूब. किनवट येथील इस्लामपुरा येथे तो राहत होता. त्यांचे वय 29 असे आहे. हा मृत तरुण अंबाडी येथे मिस्त्री कामाकरता गेलेला होता. आतापर्यंत या हत्येमागील काही कारण समजू शकले नाही. उत्तम भरणे या नावाच्या आरोपीला पोलिसांनी अटक केलेली आहे. याचे वय 52 असे आहे. याच आरोपीने एका महिलेससुद्धा गंभीर जखमी केलेले आहे. तिचे नाव विशाखा मुनेश्वर, वय 50 असे आहे. ही घटना वाऱ्यासारखी पसरली होती. मृत व्यक्तीच्या परिवाराने गोकुंदा येथील सरकारी दवाखान्यातून मृत व्यक्तीला खांद्यावरून पोलीस स्टेशनला घेऊन आले होते. गर्दी जमलेल्या गर्दीमुळे तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. संपूर्ण बाजार, दुकाने बंद झाले होते. पोलीस स्टेशन समोर काही वेळ गर्दी जमलेली होती. ॲम्ब्युलन्स आणून लाश सरकारी दवाखाना गोकुंदा येथे पोस्टमार्टमसाठी नेण्यात आले. जमावाला पोलिसांनी नियंत्रणात आणून पोलीस व जबाबदार व्यक्तींनी मोठ्या जिम्मेदारीने समजुतीनंतर शांततामय वातावरण झाले होते. नागरिकांनी शांत राहावे, कोणतीही अफवा करू नये आणि पोलीस व प्रशासनास सहकार्य करावे.